ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मार्गताम्हाणे संस्थेमार्फत भव्य मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात. मार्गताम्हाणे एज्युकेशन संस्थेमार्फत दरवर्षी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यावर्षीच्या प्रत्येक श्वास मातृभूमीसाठी, एक धाव देशासाठी हा शुभ संदेश घेऊन आलेल्या चौथ्या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन रविवारी 21 जानेवारी रोजी करण्यात आले होते. मॅरेथॉन स्पर्धेसाठी उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे माजी आमदार डॉक्टर विनय नातू, मॅरेथॉन स्पर्धा प्रमुख व मार्गताम्हाणे एज्युकेशन सोसायटीचे विद्यमान अध्यक्ष व माजी आमदार मधुकरराव चव्हाण, तसेच चंद्रकांत भगत, वरिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संगीता काटकर, माध्यमिक प्रशाळेचे मुख्याध्यापक श्री भाऊ लकेश्री, मार्गताम्हाणे परिसरातील मोठ्या प्रमाणात सर्व प्रतिष्ठित नागरिक, पालक या सर्वांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन झालं.
चिपळूण गुहागर तालुक्यातील विविध शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालयामधून एकूण 1900 मुले मुली स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. स्पर्धेतील विजेत्यांमध्ये मुलांच्या शिशु वर्ग गटात मार्गताम्हाणे एज्युकेशन सोसायटी मार्गताम्हाणेच्या सेमी इंग्रजी पूर्व माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी विजयाची हॅट्रिक केली. यशस्वी विद्यार्थ्यांसाठी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सूत्रसंचालन प्राध्यापक वर्षा बोबसकर यांनी केलं, तर आभार प्राध्यापक सौ खरात यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पूर्व प्राथमिक, माध्यमिक, वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या सर्वांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.